नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आपण घेतला आहे ओला नारळ, फोडून घेऊया, चांगलं पाणी काढून घ्यायचं. आता हा जो नारळ आहे त्याला आपण काढून त्याची साल काढून घेणार आहोत. आपण बनवतोय आज ओल्या नारळाची बर्फी. तर नारळ हा तुम्ही किसून देखील घेऊ शकता, बारीक किसणी असेल तर, नाहीतर मग अशा पद्धतीने त्याची साल काढून बारीक एकदम कापून घ्यायचा आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच त्याला फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण ओला नारळ चांगला मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. त्याच्यासाठी आपण साखर न वापरता गूळ वापरणार आहोत. जेवढा नारळ घेतला आहे आपण किती गोड खातो त्याच्यानुसार आपण गूळ घालायचा आहे. वेलची मी छोट्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतली, त्यासाठी साखर घातली थोडीशी. तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. वेलची पूड आपल्याला घालायची याच्यामध्ये. तर आता मी इथे कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आणि जे आपण ओला नारळ जो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे तो मी खोवून घेऊ शकता, जर तुमच्याकडे विळी असेल किंवा खोवण्याचं काही साहित्य असेल तर. त्याला दोन तीन मिनिट आपण तुपावरती मंद आचेवरती परतून घेतलं आणि मग त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे गूळ. तर इथे मी तीनशे ग्रॅम गूळ घातलेला आहे. गूळ चांगला बारीक कापून घेतलेला आहे, जेणेकरून तो पटकन मेल्ट होईल. तर हे साहित्य हलवत राहायचं आहे, नाहीतर तळाला खाली लागू शकतं. आपण स्टीलची कढई इथे घेतलेली आहे. गुळाचं चांगलं पाणी सुटलं की ते पाणी देखील याच्यामध्ये आपल्याला आटवून घ्यायचं आहे. पाणी एकदा आटलं की मग आपली जी ही नारळाची बर्फी आहे ती तयार होते. तर मंद आचेवरती मी झाकण ठेवत मस्त गुळाचं जे पाणी आहे सुटलेलं ते त्याच्यामध्ये आटवून घेते. आता गुळाचं पाणी चांगलं आटलं गेले की त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर आणि जायफळ आपण घालणार आहोत, पण गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला ते घालायचं आहे. तर आता गुळाचं सुटलेलं पाणी आटलेलं आहे, गॅस बंद केला आणि त्याच्यानंतर मी थोडंसं जायफळ याच्यामध्ये किसून घेतलेलं आहे. ओलं खोबरं गूळ याच्याबरोबर जायफळ खूप छान लागतं चवीला. तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट देखील तुम्ही तळून घालू शकता. तर आता एका मोठ्या प्लेटवरती मी सर्व साहित्य काढून घेते आणि त्याला चांगलं आपण पसरवून ठेवूयात. पावसाळा आहे त्याच्यामुळे एवढी कडक होणार नाही आहे ती, तर चांगली आपण तिला पसरवून ठेवूयात. ओलं खोबरं आणि गूळ कुठले ट्रॅडिशनल उत्सव असतात छोटे मोठे, शेरणी हा प्रकार तुम्ही ऐकला असेल, खाल्ला जातो, तब्येतीला अतिशय उत्तम आहे. अशा पद्धतीने तुम्ही ओल्या खोबऱ्याची अशी बर्फी करू शकता. त्याला आपण वड्यांचा शेप देऊन ठेवलेला आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही त्याला फ्रीजमध्ये ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल. चवीला अतिशय उत्तम आणि हेल्दी हा पदार्थ आहे. नक्कीच एकदा करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you very much.